नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज एकोणीस मे, माझ्या जीवनातील एक महत्त्वाची तारीख. त्यानिमित्त आज आपण सहवास सुखाचा ही कविता ऐकूया. हल्ली दुर्दैवाने आपल्या आपल्याच काय महाराष्ट्रात काय किंवा इतर ठिकाणी बरीचशी विवाह ही यशस्वी होत नाहीत. खूप काही गोष्टी घडतात, तुम्ही ऐकत असाल, वाचत असाल, पण क्षुल्लक कारणांवरून सुद्धा लग्न मोडतात, संसार टिकत नाहीत. लग्न म्हटलं की दोन व्यक्तींचाच संबंध नसतो, तर दोन कुटुंबाचा आणि सामाजिक जबाबदाऱ्या असतात. त्याचा विचार करूनच संसार करायचा असतो. संसार म्हटलं की असं म्हणतात की पती पत्नी दोन चाकं आहेत, ती समान चालली पाहिजेत. एक पुढे मागे गेलं तर तो रथ कलंडणार. आणि तेच आजच्या नवीन लग्न आलेल्यांना किंवा युवक युवतींना, आजच्या तरुण तरुणीला ते लक्षात येत नाही. तीन चार गोष्टी महत्त्वाच्या असतात. प्रेम तर आहेच, विश्वास, सेवा आणि त्याग. सेवा आणि त्याग हे तर खूपच महत्त्वाचं आहे. हल्ली मीच का करावं किंवा मीच का सोसावं हा प्रश्न अनेक तरुणींना किंवा नववधूंना पडतो. म्हणजे नववधूने आतापर्यंत खूप सहन केलेलं आहे, पिढ्यानपिढ्या त्याचे छळ झालेला आहे. तसाच तो असावा असं अजिबात नाही आहे, पण दोघांनी सामोपचाराने, एकमेकाच्या विचाराने समजून घेऊन जर केलं संसार तर तो सुखाचा होतो. जसा माझा किंवा तुमचा अनेकांचा चालला आहे, तर तो कसा असावा हे या कवितेत सांगण्याचा प्रयत्न केला इतकंच. प्रत्येक व्यक्तिसापेक्ष ह्यातले उदाहरणं किंवा आणखीन काही घटना ह्या वेगळ्या असू शकतात. ते त्या त्या व्यक्तींवर, परिस्थितीवर, आर्थिकच नाही तर सामाजिक परिस्थितीवर, इतर जाणीवांवर ते अवलंबून आहे. आता कविता ऐकूया. सहवास सुखाचा. जगलो जगतोय उभयता संगतीने, जगलो जगतोय उभयता संगतीने, हसत खेळत आनंदी आयुष्य गमतीने, नाही ठेवला हिशोब देण्या घेण्याचा कधी. पती पत्नीमध्ये नाही ठेवला हिशोब देण्या घेण्याचा कधी, मात्र विचार करतो एक दुसऱ्याचा आधी. येवो दुःख वा असो प्रसंगी आनंद, येवो दुःख वा असो प्रसंग आनंदी, मन राखण्या कधी केल्या तडजोडी.
तीस वर्ष तू अन् मी सोबत हरघडी, तीस वर्ष तू अन् मी सोबत हरघडी, संसाररूपी नौकेचे आपण दोघे नावाडी, संसाररूपी नौकेचे आपण दोघे नावाडी, लाभला आशीर्वाद थोरा मोठ्यांचाही असा, लाभला आशीर्वाद थोरा मोठ्यांचाही असा, ईश्वरी आशिषही नसे थोडा थोडका, संपले मममनीचे ते शल्य दुःख सुप्त, संपले मममनीचे ते शल्य दुःख सुप्त, दोनात दोन मिळोनी केले आम्हा जेव्हा तृप्त, दोनात दोन मिळोनी केले आम्हा जेव्हा तृप्त, जे लाभले संसारी मार्गदर्शक शुभेच्छुक, जे लाभले संसारी मार्गदर्शक शुभेच्छुक, ऋण मानण्या त्यांचे आम्ही सदा इच्छुक, ऋण मानण्या त्यांचे आम्ही सदा इच्छुक, वागले कुणी अनाठाई कठोर केला जरी द्वेष, वागले कुणी अनाठाई कठोर केला जरी द्वेष, प्रार्थना ईश्वर तुला सर्वांना दे सुख संतोष, कृपा राहो तुझी आम्हावरी अशी सदैव, कृपा राहो तुझी आम्हावरी अशी सदैव, असे कार्य घडो वाटावा पिल्लांचा गर्व, समाधान चित्ती वसो मागणे एवढे, समाधान चित्ती वसो मागणे एवढे, त्यांना कधी होऊ देऊ नको बापुडे, समाधान चित्ती वसो मागणे एवढे, त्यांना कधी होऊ नको देऊ बापुडे. धन्यवाद मित्रांनो, ही कविता आवडली नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमचे काय अनुभव असतील ते, कविता कशी वाटली ती, तुमचे काय अनुभव असतील ते, किंवा तुम्हाला आणखी संसार नीट चालण्यासाठी, सुरळीत चालण्यासाठी तुमच्याकडे काय तुम्हाला सांगावं असं वाटत असेल तर नक्की कमेंटमध्ये लिहा. यापूर्वीच्या जवळजवळ दोनशे साठ कविता चॅनलवर आहेत, सवड मिळेल तेव्हा नक्की बघा. चॅनलला कोण नवीन असेल किंवा कोणाचं राहिलं असेल सबस्क्राईब करायचं तर ते अवश्य करा. आता परत आपण भेटू एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.